City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदमपूर शाळेत एक वृक्ष मा के नाम, एक मूल एक झाड या उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडी. बिलोली तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदमपूर येथे एक वृक्ष मा के नाम, एक मूल एक झाड उपक्रमांतर्गत शाळेच्या वतीने वृक्षदिंडी प्रभात फेरी व दिंडी काढून वृक्ष लागण्याचे महत्त्व व जनजागृती करण्यात आली. दोन हजार तेवीस व चोवीस मध्ये जागतिक तापमान वाढ, नांदेड अकोला या जिल्ह्याचे तापमान सर्वाधिक बेचाळीस अंश सेल्सिअस झाले होते. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी विज्ञान शिक्षक म्हणून श्री गायकवाड मारुती यांच्या वाढदिवसानिमित्त दोनशे पन्नास वृक्षाचे रोपण व संवर्धन करण्याचे निश्चित करून कृतीतून ते साध्य केले. या वृक्ष लागवड उपक्रमाचे आदमपूर गावातून सर्वांनी सहकार्य करून कौतुक.
या सर. साहेब, समोर या सर. सर, आज तुम्ही शाळेमध्ये जे दिंडी काढलात त्या दिंडीचं महत्त्व हे सर्व गावकऱ्यांना व विद्यार्थ्यांना समजून सांगावं.
धन्यवाद साहेब. मी मारुती गायकवाड, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेचा तालुकाध्यक्ष आहे आणि या शाळेचा विज्ञान शिक्षक आहे. विज्ञान शिक्षक असल्याकारणानं आता या ठिकाणी शाळेचे अध्यक्ष माननीय सुरेशराव भुरे, पानसरे महाविद्यालयाचे शिक्षक, या शाळेचे मुख्याध्यापक कलेटवाड सर, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेचे सचिव मा- माननीय मिनके सर आणि या शाळेचे पदवीधर शिक्षक गुर्ले सर. आज वृक्षदिंडी आणि काढण्याचं एकच प्रयोजन आहे आणि आदरणीय जाधवताई आणि सर्व शिक्षक भगिनी, आज या वृक्षदिंडीचं महत्त्व हे आहे, चौदा जून दोन हजार चोवीस या दिवशी ए बी पी माझाच्या वृत्तवाहिनीमध्ये ठळक बातम्यामध्ये बेंगलोर युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी एक सरकारला अहवाल सादर केला की या दोन हजार तेवीसमध्ये नांदेड जिल्हा नव्हे तर पूर्ण भारतामध्ये नांदेड जिल्हा आणि अकोला जिल्ह्याचं तापमान सर्वात जास्त होतं. तर मी ते वाचलं आणि ते पाहिलं, पाहिल्यानंतर आणि मग दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीन अंशांनी वाढणार. मग यावर्षी बेचाळीस अंश तापमान जर होतं नांदेड जिल्ह्याचं तर दोन हजार पंचवीसमध्ये शेहेचाळीस अंशाच्या पुढं जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून हे मी विज्ञान शिक्षक असल्यामुळं आणि याला काय साहेब सोपा उपाय आहे, फक्त झाडं लावणं, पर्यावरणाचं संरक्षण करणं. तर नुसतं झाडं लावणं नाही तर ते झाडं जगवली पाहिजे. आणि म्हणून आमच्या शाळेमध्ये आदरणीय सुमती जाधव मॅडम आणि मुख्याध्यापक कलेटवाड सर आणि सर्व शिक्षका यांना मी माझं मानस बोलून दाखवला की माझ्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसा वाढदिवस हे औचित्य आहे, परंतु हा एक पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी असल्यामुळं मी या शिक्षक या नात्यानं आणि विज्ञान शिक्षक या नात्यानं या शाळेमध्ये दोनशे पन्नास झाडं लावलेली आहेत आणि दीडशे झाडं अजून आम्ही आणलेली आहेत. तर नुसते झाडं लावलेले नाहीत तर या झाडांना आम्ही पाणी घातलेलं आहे आणि त्यांना जाळी वगैरे लावलेली आहे आणि ते झाडं जगवण्याचा संकल्प आम्ही करीत आहोत. यामागचा हा उद्देश आहे की जेणेकरून या नांदेड जिल्ह्याचं तापमान वाढू नये. जर एखाद्या गावातील शाळा दोनशे पन्नास झाडं लावू शकते तर या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शाळा जर आणि गावकरी यांनी सहकार्य केलं तर आपल्या नांदेड जिल्ह्याचं तापमान वाढणार नाही असं माझं माझं मत आहे. यानंतर सुमतीताई जाधव हे मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदमपूर पूर्ण शिक्षकच्या शिक्षक स्टाफच्या वतीनं मी दोन शब्द बोलणार आहे. ते म्हणजे पर्यावरण संरक्षणासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा कोणता असेल तर तो आहे वृक्ष लागवड. आणि त्या वृक्ष लागवडीची सुरुवात आम्ही दोन हजार अठरा साली केलेली आहे आणि त्याचं फलित म्हणून आमच्या ग्राउंडमध्ये आज मोठी मोठी झाडे आपल्याला दिसतात. आणि आमचा आम्ही पाच वर्षामध्ये जर एवढी झाडे मोठी करू शकतो तर पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही गाव का हिरवळ हिरवळणे, गावाचा परिसर का हिरवागार करू नये आणि पूर्ण ह्या आमच्या परिसरातील धूप थांबवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्यातर्फे आणि गावातील पालकांचा पण आम्हाला म्हणावा तसा भरपूर सहभाग आहे आणि सहकार्य आहे. कोणताही काम करत असताना गावाचं सहकार्य असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. तर या गावामध्ये आदमपूर नगरीचे जे गावकरी प्रतिष्ठित व्यक्ती आणि प्रत्येक पालकांचे जे वडील आहेत त्यांची आम्ही पर सर्वप्रथम सभा घेतलेली आहे आणि त्या सभेमध्ये आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की तुमच्या शाळेतील जेवढे विद्यार्थी तुमच्या शाळेत येतात तर एका मुलाला तुम्ही एक झाड जडू जगवू शकता का? तर आम्ही आमच्या शाळेच्या गायकवाड सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला झाडं देऊ आणि प्रत्येक घराच्या समोर आम्ही जाळी पण आमच्या गायकवाड सरांतर्फे देण्याचं ठरलं. आणि गावातील लोकांनी पण तसं आश्वासन दिलं की तुम्ही जर रोपं देत असाल तर आम्ही ते वाढवायला आम्ही तयार आहोत. सगळ्या विद्यार्थ्याच्या पालकांनी, माता भगिनींनी आम्हाला माता पालक गटामध्ये पण आम्ही हा विषय मांडला होता, तर त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आम्ही झाडं वाढवायला तयार आहोत, तुमची मदत करायला आम्ही तयार आहोत. कारण जी शाळेमध्ये आज मोठी झाडे झालेली आहेत ते आमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत आणि पुढे तुम्ही जर एवढे झाडं मोठी करू शकता, आठ तास शाळेमध्ये राहिल्यानंतर तुम्ही एवढे झाडं वाढवू शकता, तर आम्ही दिवसभर आमच्या घरासमोरचे झाड का वाढवू शकत नाही, असं प्रत्येक माता भगिनीचं म्हणणं झालं. आणि अगदी उत्स्फूर्तपणे आनंदाने ते हा उपक्रम राबवण्यासाठी तयार झाल्या आणि त्यासाठी मी या गावाची पण आभारी आहे आणि प्रत्येक पालकांची पण आभारी आहे. आमचं प्रत्येक पूर्ण स्टाफ या गावाचा गावासाठी धन्यवाद देतो, कारण सगळ्याच ह्याच्यामध्ये आम्हाला गाव सहकार्य करते. धन्यवाद. आणि शाळेमध्ये आम्ही यावर्षी पण साठ झाडाची नर्सरी तयार केलेली आहे, ते पण वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नमस्कार, धन्यवाद.